पाहिल्यासारखी फजिती जर काढली तर डोळ्यात पाणी येतंय.
हां हां
एवढं जाते. 4-4 दिवसाचे तुकडे खायचे, शिळी भाकर वरून फेकायचे, मागून खाल्लं. मी येसकर रामोशी केली. 50 पोरामध्ये दोनच पोर, एक मुलगी आणि मीच पास झालो. भरपूर शिकलेले. त्यांनी विचार करून एकत्र यावा व एका नेत्याच्या मागं पाठिंबा द्यावा. नीलमताई गोरे असे बसायचे, बाळासाहेब असे, आमची बैठक म्हणजे आम्ही जुने कार्यकर्ते जवळून आम्ही बाळासाहेबाला बोललो की लाखो पंडिताला आणि त्या दुष्टाना पाणी पाजणारा माझा भीम होता.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज आम्ही चळवळीतील माणसं या सदरामध्ये ज्या गायकांनी नोकरी सांभाळत सांभाळत गायकीच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे आणि यांचे वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटल्याच्या नंतर त्यांनी बुद्धाची मूर्ती आणली होती आणि ती बुद्धाची मूर्ती सतत ते आपल्यासोबत ठेवायचे. नेमकं काय सगळं आहे हे या चळवळीतील माणसं या सदरामध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सुरेश गायकवाडजी, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण गेली अनेक वर्षे कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे आणि ही सगळं कर्मचारी असताना सुद्धा आपण आंबेडकरी चळवळीची धुरा खांद्यावर घेऊन त्यांचं प्रबोधन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन केलेलं आहे. आता आपण अंगावरती चांगले कपडे घालतोय, गाडी घोडा सगळं येतोय, परंतु सुरुवातीचा काळ कसा होता, काय सांगाल त्याबद्दल?
सुरुवातीचा काळ माझा, आमच्या आई वडिलाला 8 लेकरं, 6 बहिणी, आम्ही दोघं जण भाऊ. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की आम्हाला खायला मिळत नव्हतं, पाऊस लागायचा, भाजीपाला, सगळी मुलं लहान लहान. आणि मी तेव्हा शाळेची मला वडिलांना लय हौस शाळेत टाकायची. चौथीपर्यंत बोर्ड होता मला, चौथीपर्यंत माझा 50 पोरामध्ये दोनच पोर, एक मुलगी आणि मीच पास झालो. मला <clears throat> 2 रुपये महिना चालू झाला, म्हणजे ती स्कॉलरशिप. तर वडील माझे लय नटायचे, पोरगं काहीतरी करून दाखवलं. तर पडला दुष्काळ. मग वडिलांनी माझ्या मामाच्या गावी दोन सालाचं 60 रुपये, 30 रुपये साल, 60 रुपये साल, 2 साल उचलून म्हणले पैसे नंतर देऊ. एक ड्रेस जेवणावारी हे करायचो, जनावरं सांभाळायचो. आणि मी जन्मालेली तारीख माहीत नाही, काय नाही, हावसाला जन्माला, पुनवाला जन्माला. मग ती कसं तरी शाळेत घालताना 16/3/58चा जन्म माझा लावला.
बरोबर.
मग मी शाळेत चौथीला मला ती पगार झाला सुरू. मग वडील माझे लय नटायचे, मुलगा काय तर करेल. दुष्काळ पडला साहेब. मग दुष्काळ पडल्यानंतर 2 वर्षे मला जनावराकडे ठेवलं आणि वडिलांना म्हणले नंतर पैसे देऊ मी भाकरीवारी.
म्हणजे तुम्हाला दुष्काळ माहिती आहे, 1972चा दुष्काळ माहिती आहे.
हो हो.
तुम्ही तेव्हा कितवीला होतात, म्हणजे काय तुमचं वय होतं त्यावेळेला?
माझं वय 13-14 असेल.
बर.
हो, 14 वर्ष वय. मला सगळं संपूर्ण कळतंय. पण आता आमचे वडील पकवाज वाजवायचे, कला आमच्या घरी होती.
हम्म.
मागून खाल्लं. मी येसकर रामोशी केली. वडील गावामध्ये ते काय म्हणतात ते मारकी हाक हे करायची, टोपलं घेऊन येऊ द्या येसकराला भाकर, कुत्री मागं लागायची.
हम्म. हम्म.
तरी वडील कधी कधी ती आय कोणाची आई वारली की सांगवा घेऊन चलत जायचे. तिकडे 4-5 दिवस लागायचं तर आई म्हणायची त्या वाड्यातली चार पोरं भाकर बुडतील, तिथं तू कुत्रं चावक.
हम्म.
मी पळत सुटायचो माग.
हम्म.
मग चुलता माझ्या माग यायचा आणि अंधार गुडूप तेव्हा लाईटीची सोय नव्हती, काय नव्हती साहेब.
हम्म.
तसल्यात ना जातीभेद, खेडेगावात जातीभेद लय.
हम्म. नाही, जातीभेदाचाच मुद्दा काढला तुम्ही, तर 72च्या काळामध्ये जो फार मोठा दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळामध्ये त्यावेळेस मानसिकता कशी होती लोकांची?
त्यावेळेस मानसिकता जातीभेदाची म्हणजे मनामध्ये त्यांच्या ही माराचा ही मागाचा ही असा असं म्हणजे त्यांच्यात रुजलं होतं. तळं होतं आमच्या द्वारी देवाचं, तिथं पाणी पिऊ देत नव्हते, आम्हाला शिवू देत नव्हती. वरून पाणी वाढायचे उन्हाळ्यात. आम्हाला उन्हाळ्यात पाणी म्हणजे जवळजवळ 3 मैल पाण्याला जावं लागायचं. 3-3 दिवस आंघोळ पिऊन उन्हाळ्यात एवढं हलवायचं पाण्यासाठी. आमचा चुलताही खेकडं पुण्याला आलते. मग चुलता आल्यानंतर मग मी आता माझी शाळा बुडली, चौथीपासून शाळा बुडली. मग नंतर गुराकडे राहून जरा मोठा कळत चालू, मी पुण्याला शिफ्ट आलो. मग इथं दिवसभर टेल्कोमध्ये काम करायचं, माती ट्रक भरायची.
तेव्हा काय वय होतं तुमचं?
माझं वय तेव्हा 17, 18, 20 वर्षाच्या घरात आलो.
बर बर.
मग तेव्हा काम करायचो, रंगाचं काम करायचो मी.
हम्म.
ती पेपर मिलची चिमणी, इथली चिमणी मला मारा म्हणजे ती बांधा यायची मला सगळे.
हम्म.
मग ती मलाच काम मिळायचं. चिंचोड गावाचं सोनाराचं काम बी मलाच न्यायची, इमानदारी म्हातारी माणसं न्यायचो मी.
हम्म. हम्म.
सोनं नाणं पडलेलं आम्ही त्याचं काय सत्य बघत नव्हतं, म्हणून तो सोनार घरी यायचे मला हुडकत.
हम्म. काय करायचं तुमची सोन्याचं?
ते नाही पेंटिंग करायची, त्यांच्या घराची पेंटिंग करायची टायमाला, दुसऱ्याला लावत नव्हती.
ओके. हां हां हां. हम्म.
दिवसभर काम करायचे, संध्याकाळी मी शाळा शिकायचो.
हम्म.
मग दहावी माझी कशी तरी रात्रपाळीत झाली.
बर.
मग पुन्हा नंतर एक नगरसेवक होते अशोक पारखी म्हणून, ते माझ्यावर लय माया करायची, मी त्या रंगाचं काम करायचं.
हम्म.
मग त्यांनी मला नगरपालिकेमध्ये गटरकुली म्हणून कामाला लावलं.
बर बर.
मग पुन्हा 2 मुली माझ्या बहिणी आल्या. आम्हाला मला बी कळत नव्हतं, थोरल्या बहिणीचं 2 बहिणीचं केव्हा लग्न झालंय कसं झालंय एवढं कळत नव्हतं.
हम्म.
माझं मी स्वतःचं लग्न केलं, भावाचं केलं, मग 2 बहिणीचं मी लग्न केलं.
म्हणजे तुम्ही पुण्यामध्ये आल्याच्या नंतर तुमचं लग्न झालं, बरोबर आहे?
हो, नोकरीला मी लागल्याच्या नंतर लग्न झालं.
तुम्ही लागल्याच्या नंतर, म्हणजे तुम्ही नोकरी लागल्याच्या नंतर तुम्ही पुण्यामध्ये स्वतः तुमचं लग्न तुम्ही केलं.
हो हो हो.
बरं, तो लग्नातला एखादा प्रसंग म्हणजे कसा एखादा सांगताल का तुम्हाला? लग्नाचा प्रसंग कसं झालं, कसं जमलं?
लग्नाचा प्रसंग म्हणजे माझ्या आईचे नातेवाईक होते मामा भाऊ म्हणून, त्यांची मुलगी आईन म्हणली कर चांगलं, असं मग केली. मग आता परिवार मस्त आहे माझा, दोन मुलं आहेत. मी रिटायर झालो, ही आम्ही आरोग्यात असल्यामुळे माझा मुलगा नगरपालिकेमध्ये लागला. आता आमचा दिवस चांगले आहेत, व्यवस्थित आहेत. पहिल्यासारखी फजिती जर काढली तर डोळ्यात पाणी येतंय, एवढं जाते.
हां हां
चार चार दिवसाचे तुकडं खायचे, शिळी भाकर वरून फेकायचे, मग ते खायचो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बर.
भंडारा यायचा तिथं 3-3 दिवस आमचे वडील असा गोळा भाताचा जरी खाल्ला त्यांनी तर ती गोळा उचलून आम्ही वाळवून खायचो.
हम्म, हम्म. हा नाही नाही आता हम्म,
एवढं हाल काढलं ना. आता आता एवढं व्यवस्थित बाबासाहेबाच्या कृपेनं, आमच्या आईवडिलाच्या कृपेनं माझं चांगलं झालंय.
हम्म, हम्म. बर बर बर. नाही, आता तुम्ही म्हणालात की तुम्ही सगळं हे हालाकीचे दिवस काढले, जातीभेद सगळा बघितलेला आहे आणि तुम्ही सरकारी नोकरी म्हणजे पुण्यामध्ये आल्याच्या नंतर इथं पेंटिंगचं कामं करत करत तुम्ही ती नोकरी केली, बरोबर आहे?
हो.
म्हणजे तुम्हाला गायनाचा छंद कसा लागला? तुम्ही गायक बी आहात ना?
माझे आई वडीलच गात होते बाबासाहेबाची गाणी.
हम्म, हम्म, हम्म,
मग ती गाताना मग आम्हाला जवळ नेलं, मग आम्हाला बी ती छंद आहेच की आमच्या रक्तातच ती गायक आहे.
हम्म. बर.
मग मी गाणी लिहायचो बाबासाहेबाची, मग आराध्याची बहिणीला येऊन द्यायची गाणी.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्याच्यावर आम्हाला ती वाजून कुठेतरी जवारी काय खेडेगावात गेलं की ते मागितल्यानंतर भेटायचं आम्हाला. मग तेव्हा ती सगळ्या बहिणी माझ्या गातात,
हम्म, हम्म. बर बर.
मी बी, माझी मुलं बी आता कलाकार म्हणजे आहेत, पण ड्युटीमुळे त्यांना हे होत नाही आताची, म्हणजे जरा हे करतात.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही नागपूरपर्यंत चळवळ केली बाबासाहेबाची.
बरं बरं. बरं मी हम्म.
ज्यावेळेस बाळासाहेब इथं पुण्यामध्ये अध्यक्षपद बसवलं, दलाई लामा ते अध्यक्षपद बसवाय त्यांना, त्यांना मराठी त्यावेळेचे आम्ही जुने कार्यकर्ते बा, नीलमताई गोरे, जयदेव गायकवाड, LD Bhosale, Vasant Salvi, हे जुने कार्यकर्ते आमचे.
बर बर. हम्म, हम्म.
एक प्रामाणिक कार्य केलं आम्ही बाळासाहेबांचं.
नाही, बाळासाहेबांचा आणि तुमचा संपर्क कधी आलाय का? तुम्ही बाळासाहेबांना कधी प्रत्यक्ष
हो, बाळासाहेब आता मी पिंपरी चिंचवडमध्ये बाळासाहेब आले, नीलमताई गोरे असे बसायचे, बाळासाहेब असे, आमची बैठक म्हणजे आम्ही जुने कार्यकर्ते जवळून आम्ही बाळासाहेबाला बोललो की
आत्ता काय परिस्थिती, तुम्ही बाळासाहेबांच्या सोबत आहात किंवा काय म्हणजे परिस्थिती आहे?
ना, आम्ही भेटतो जाऊन, आम्ही भेटतो त्यांना, गेलो की तिकडे पुण्यामध्ये भेटतो कुठं असलं तर.
हा हा.
त्यांच्यामुळे आम्हाला जी भेटले, आम्ही जी पोझिशन मध्ये आता माझी मुलं बाळ ती त्यांच्या आशीर्वादामुळे.
नाही, तुमच्या सगळं सांगताना तुमच्या डोळ्यामध्ये आजही पाणी येत आहे ती परिस्थिती बघताना सगळी. परंतु आज जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, आपण बघतोय की एवढे आता गट तर काही राहिले नाहीत, कोणते शिल्लक काही राहिले नाहीत, फक्त एक आणि वंचित बहुजन आघाडी तेवढं आपल्याला दिसते.
नाही नाही नाही.
परंतु अलीकडच्या काळामध्ये जे काही आपले युवा कार्यकर्ते जे आहेत, युवक जे आहेत, ते तुम्हाला भरकटताना दिसत काय असं वाटतं का तुम्हाला, काही भरकटले?
अहो ती आताचे पुढारी कोणाला राग येऊ देऊ नाही, ते आताचे पुढारी मी शहाणा आहे म्हणते.
हम्म.
आता शहाणा म्हणजे कोण कोण मानव शहाणा?
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना बाबासाहेबांचं शिक्षण माहीत नाही, जन्म माहीत नाही, किती साली झाला, त्यांचं शिक्षण काय झालं.
त्यांच्याकडे बघा.
आता आम्ही जुन्या असून मग आम्हाला बाबासाहेबांचं शिक्षण माहीत आहे.
बर बर
MA PhD DSc LLD delete bar at law.
बर
आमचा दम छुटतो बाबासाहेबांचं शिक्षण सांगाय.
बर बर बर. तुम्ही चळवळीचा मुद्दा काढलेला आहे. तुम्ही बोलताना असं म्हणाले की तुमचे वडील बाबासाहेबांना भेटायला गेले, प्रत्यक्ष बाबासाहेबांना भेटायला.
हो, बाबासाहेबाला भेटले, पाया पडले.
बरं, कसं तो प्रसंग सांगा जरा.
तो प्रसंग म्हणजे अशी लोक जुनी होती की चार चार माणसाला माझे वडील ढकलून बाबासाहेब पैसे घे, बाबासाहेब म्हणले येऊ द्या येऊ द्या येऊ द्या की. मग बाबासाहेब भेटले तर वडील म्हणायचे की आमचा खरा देव भेटला मला. त्यावेळेसपासून माझे वडील सगळं करायचं, पकवाज वाजायचं पोटासाठी काय सगळे धार्मिक गाणे म्हणायचे. मग आम्हाला बी ती कला भेटली. आनंददादाच्या मागे कधी कधी कोर्स केला. बरला दादा माझ्या खांद्यावर हात घालून पिंपरीमध्ये फिरायचे. मी खाके कपड्यावर असताना मला एवढा छंद, दिवस दिवस त्यांच्या पाठीमागं. पुन्हा मग नंतर नंतर आता चळवळीत भाग बी घेतला आणि बाबासाहेबाचं कार्य अजून बी करतो.
बरं, तुम्ही आता म्हणालात की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम केलं, तुमच्या वडिलाला तुमचे वडील भेटले. बाबासाहेबांना भेटून आल्याच्या नंतर तुमच्या वडिलांनी काय केलं चळवळीमध्ये, काय योगदान दिलं?
बाबासाहेब वडील माझे अनपढ भेटले, ती जुनी लोक एवढे कट्टर होते बाबासाहेबाचे की त्यांनी तिथून येता येता ते बुद्धाचा फोटो चिवर घातलेला एवढा फोटो आणायचा आणि ठेवायचा. मला म्हणायचे बुद्ध भगवाना म्हण, बुद्ध भगवाना त्यांच्या पाया पडे.
तुम्हाला हे गायनाची तुमच्या घरातूनच वारसा मिळालेला आहे.
हो, वारसा मिळाला आई वडिला.
तुम्ही म्हणालात की मी गायन गीतं पण लिहिलेली आहेत, बरोबर?
लिहिलेत गीतं पण लिहिलेली आहेत.
बरं, तुम्हाला आठवतं का तुम्ही पहिलं कोणतं गीत लिहिले?
पहिलं गीत एवढं आठवत नाही, पण पुस्तकं छापलेले त्याच्यावर गीत आहेत माझे.
एखादा काय तुम्हाला आवडलेलं तुम्ही लिहिलेलं आणि सर्वात गाजलेलं?
आमच्या आमच्या कार्य लाखो पंडिताला, लाखो पंडिताला आणि त्या दुष्टाना पाणी पाजणारा माझा भीम होता, पाणी पाजणारा माझा भीम होता. देशाची शान होती, विचाराची खान होती, म्हणूनच कैक दुष्ट मनामध्ये जळत होती, म्हणूनच कैक दुष्ट मनामध्ये जळत होती. अंधश्रद्धेला अंधश्रद्धेला मनुस्मृतीला आग लावणारा माझा भीम होता, आग लावणारा माझा भीम होता.
बरं, आता मग हे तुम्ही असे कुठं कुठं गाणी गायली, कुठं कुठं तुमचे कार्यक्रम व्हायचे, कशा पद्धतीने तुमचे काय गायन पार्टी होती का काय, म्हणजे कसं प्रबोधन कसं करायचे तुम्ही?
आमची गायन पार्टी होती. आता ते आमच्यामध्ये कांबळे साहेब राहिले नाहीत, कांबळे साहेब वारले तेव्हापासूनच आम्ही नागपूर, पुणे इकडं कार्यक्रम घेतला तर आम्हाला कार्यक्रम 500 रुपयाचा, 1000 रुपयाचा मिळायचा रातभर भीमा कोरेगाव, आणि रात्र उजळायची त्यावेळेस. म्हणजे असे पोलीस लोक त्रास देत नाही, काय नाही, रातभर गाणं.
तर मला सांगा, आता वर्षी आपण बघतोय की आपल्या समाजामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, उद्योजक सगळ्या प्रकारचे लोक मोठ्या मोठ्या पदावरती गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण इतकी वर्ष झालं सत्ताकारणामध्ये नाहीत, राजकारणामध्ये नाहीत, सत्तेमध्ये नाही आहेत, तर सत्तेमध्ये येण्यासाठी काय करावं असं वाटतं तुम्हाला आणि काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सत्तेमध्ये येण्यासाठी जे इंजिनियर, डॉक्टर, सुशिक्षित आपले लोक आहेत, भरपूर शिकलेले, त्यांनी विचार करून एकत्र यावा व एका नेत्याच्या मागं पाठिंबा द्यावा आणि आपल्यात सत्ता. बाबासाहेब म्हणायचे की जर तुम्ही प्रशासनात प्रवेश केला तर तुमचे प्रश्न सुटतील. मग एकत्रित येत नाही, आता कुणाच्या मागे जायचं? म्हणून मी असं मत आहे की बाबासाहेबाच्या नातूच्या मागे जावा. बाबासाहेबांनी एवढं देशाला दिलंय, की केलं तरी मला ती सत्य वाटतं की बाळासाहेबाच्या पाठीमागं सर्वांनी उभा राहावा आणि सत्तेत पदार्पण करावं.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.